एवढं सांगतो की आज त्या मुलीचं वय कमी आहे, साडेबारा साडेबारा वर्ष मुलीचं वय आहे आणि मुलाचं एकोणचाळीस वर्ष वय आहे. आज आमच्या पोटात भीती भीती तयार झाली की पोरीला मारून टाकलं का जीवन ठेवलंय. की आज ती मुलीची आई आज एक दिवस असं नाही जात की मला कॉल करत नाही म्हणून. आज मी पोलीस प्रशासनाला एवढा इशारा देतो की त्यांनी तीन दिवसाच्या आतमध्ये जर मुलीला जर नाही आणलं तर मी पोलीस स्टेशन समोर पेटवून घेईल एवढं.
क्रांतिकारी जय Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीनं या आजच्या दिवशी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि या हे उपोषण घनसरगाव येथील अल्पवयीन मुलगी जी आहे ती दोन महिने झाला बेपत्ता झाली आणि अद्यापर्यंत पोलीस प्रशासनाला असेल किंवा कुणालाही याचा कुठल्याही पद्धतीचा थांगपत्ता लागत नाही. आणि हा थांगपत्ता लागत नसल्यामुळं एक तेरा वर्षाची मुलगी आहे आणि आता मी पाहिलं बॅनरवर किंवा त्यांच्या ह्याच्यावर एकोणचाळीस वर्षाचा म्हणजे तो व्यक्ती आहे. या व्यक्तीनं फूस लावून म्हणा किंवा म्हणजे अपहरण करून तिला म्हणजे पळून नेलं इथं घनसरगावच्या शाळेमधून आणि त्या शाळेमधून घेऊन गेलेला असताना आज दोन महिने झालं कुठलाही तिचा पत्ता लागत नाही किंवा तिची माहिती मिळत नाही. कुटुंबीय म्हणजे एक मानसिक धक्क्यामध्ये आहे की आपल्या मुलीसोबत काय अघटित घडलंय का, तिची काय हत्या झाली आहे का, तिचं काय कुठल्या पद्धतीचा अनुचित प्रकार तिच्यासोबत घडलाय का. आणि पोलीस प्रशासन असेल किंवा संबंधित यंत्रणा असेल ही अद्यापर्यंत का तपास लावू शकत नाही हा सर्वसामान्याला पडलेला प्रश्न आहे. आणि या प्रश्नाची उकल करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी रेणापूरचे जे अध्यक्ष आहेत सन्माननीय खयूम सर यांच्या म्हणजे हे या ठिकाणी उपोषणाला बसले, लाक्षणिक उपोषणाला बसलेले आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही, तिथलं म्हणजे S C S T minority यांच्यावर मोठ्या प्रमाणात अनेक अत्याचारच होत आहेत आणि फक्त जात बघून पक्ष बघून इथं न्याय दिला जातो आणि न्याय मागितला जातो. आज कलकत्त्याच्या डॉक्टर महिलावर अनन्वित अत्याचार झाला, तिच्या म्हणजे रेप विथ मर्डर झाला, तिचा छळ झाला. त्या संदर्भामध्ये ज्या देशामध्ये उद्रेक होत आहे, बदलापूरच्या घटनेसंदर्भात आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्रेक होत आहे. पक्ष हे एक पक्ष दुसऱ्या पक्षावर तुमच्या काल कालखंडामध्ये किंवा सरकारमध्ये किती अन्याय अत्याचार झाला किंवा किती मुलीवर बलात्कार झाला याचे पाढे वाचत आहेत. परंतु इथं सर्वसामान्य एस सी एस टी मायनॉरिटीच्या म्हणजे लेकरांचा विषय येतो, महिलेचा विषय येतो, अन्याय अत्याचाराचा विषय येतो, त्यावेळेस हे प्रस्थापित लोक कुठल्याच पद्धतीचं बोलत नाहीत. अशी एक परिस्थिती या ठिकाणी निश्चितच दिसून येत आहे. वंचित आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याच महिलेवर, कुठल्याच जाती धर्माच्या महिलेवर किंवा या देशातल्या कुठल्याच किंवा जगातल्या कुठल्याच महिलेवर, लेकरावर अन्याय अत्याचार होऊ नयेत तशा कायद्यानं संरक्षण करण्याची यंत्रणा आहे, परंतु मानसिकतेमध्ये बदल होणं निश्चितच गरजेचं आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी इथं आता प्रशासनाची भेट घेतलेली आहे. नेमकं या संदर्भात नेमकी त्यांची भूमिका काय आहे हेच त्यांच्याकडून जाणून घेऊ.
आज कमीत कमी दोन महिने उलटत आले.
हा.
पोलीस प्रशासनाला आम्ही रोज जा विचारतो. पोलीस प्रशासन आजचं उद्या आजचं उद्या करत आहे, तरी एवढं सांगतो की आज त्या मुलीचं वय कमी आहे, साडेबारा साडेबारा वर्ष मुलीचं वय आहे आणि मुलाचं एकोणचाळीस वर्ष वय आहे. आज आमच्या पोटात भीती भीती तयार झाली की पोरीला मारून टाकलंय का जीवन ठेवलंय. ही आज ती मुलीची आई आज एक दिवस असं नाही जात की मला कॉल करत नाही म्हणून. आज मी पोलीस प्रशासनाला एवढा इशारा देतो की त्यांनी तीन दिवसाच्या आतमध्ये जर मुलीला जर नाही आणलं तर मी पोलीस स्टेशन समोर पेटवून घेईल, एवढा इशारा देतो. माझे दोन दोन शब्द संपले.
तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जे तालुकाध्यक्ष आहेत खयूम शेख सर यांनी निर्वाणीचा इशारा दिलेला आहे की या बालिकेचा शोध जर नाही लावला तीन दिवसामध्ये तर स्वतःला पोलीस स्टेशन समोर रेणापूर पोलीस स्टेशन समोर पेटून घेईल अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. या ठिकाणी लातूर वंचित बहुजन आघाडीचे लातूर तालुका अध्यक्ष सुनीलजी कांबळे सर आहेत, त्यांची भूमिका या म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महिला सुरक्षित नाही, तिथं दलित सुरक्षित नाहीत किंवा म्हणजे हक्क अधिकारावर गदा ही केली जाते आणि अल्पवयीन मुलगी अद्यापर्यंत सापडत नाही, हे कसं काय म्हणजे म्हणजे होऊ शकतं, या संदर्भात आपली भूमिका विशद करावी.
मौजे घनसरगाव येथील अल्पवयीन मुलीचं पाच जुलै रोजी अपहरण करण्यात आलं. त्या संदर्भामध्ये पुले रेणापूर पोलीस स्टेशन येथे पीडितांच्या नातेवाईकांनी त्या ठिकाणी रितसर असा अर्ज दिला. एफ आर वगैरे सर्व फाटलेला आहे. आज दोन महिने उलटत आले तरी पण कसल्याच प्रकारचं तपास लागत नाही. या ठिकाणी आम्हाला असा संशय वाटत आहे की पोलीस प्रशासन जे आहे ते आरोपीच्या बाजूने आहे की फिर्यादीच्या बाजूने आहे. कारण तिथलं जे गावचे सरपंच वगैरे आहेत, आता गा गावामध्ये हे प्रकरण घडलं तर पीडितांना तिथले गावचे सरपंच असतील किंवा अन्य कुणी करते धरते असतील ते कुठलाच रिस्पॉन्स देत नाहीत किंवा यांना सहकार्याची भावना त्यांनी व्यक्त करत नाहीत. आम्ही गेले दो ह्या जवळजवळ दीड महिन्यामध्ये दोन तीन वेळेस पोलीस स्टेशन रेणापूर पोलीस स्टेशनला भेट दिली. आम्ही ह्या संदर्भामध्ये त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही लवकरात लवकर तपास लावा, पण त्यां तिकडनं आम्हाला समाधानकारक उत्तर मिळत नाही. ते म्हणतात की आम्ही वरिष्ठांना कळवू आणि हा तपास चालू आहे, पण ह्यांचा तपास लागेपर्यंत त्या मुलीचं काय बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदार कोण असेल? आम्ही याच ठिकाणी लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख असतील, शहराचे आमदार अमित देशमुख असतील, आणखीन या लातूर जिल्ह्यामध्ये एक चार पाच दलित मुस्लिमच्या अशा ग- घटना घडल्या की त्या ठिकाणी अ, मुलीवर किंवा महिलेवर अन- अन्याय अत्याचार झाला, अ, पुरुषांना मुलांना काही ठिकाणी मारण्यात आलं, त्यांना खतम करण्यात आलं, पण एकही आमदार आणि खासदार कुठल्याच दलित अ, पीडितांच्या घरी जाऊन त्यांना भेट दिला नाही किंवा त्यांचं सांत्वन केलं नाही. आम्ही ह्या लातूरचे खासदार असतील, आमदार असतील, ग्रामीणचे आमदार असतील, यांचा सर्व सर्वांचा आम्ही वंचित बहुजन आघाडी लातूर तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि अ, एक चार दिवसाची किंवा पाच दिवसाची आम्ही अ, प- रेणापूर पोलीस स्टेशनचे पी आय असतील किंवा त्यांचे सर्व संबंधित अ, पदाधिकारी असतील यांना पाच दिवसाचा आम्ही अल्टिमेट देत आहेत. या चार ते पाच दिवसामध्ये त्यांनी मुलीचा तपास जर नाही लावला तर पुढची कारवाई आम्ही तीव्र भावनेने व्यक्त करणार आहोत. आम्ही धरणे आंदोलन करू, तिथं ठिय्या मांडून पोलीस स्टेशनच्या समोर बसू. इतकंच नाही तर आता या ठिकाणी तालुका अ, रेणापूर तालुकाध्यक्ष यांनी आत्मदहनचा इशारा दिला, त्यामध्ये आम्हीही पूर्ण अ, सहमत राहू. आम्हीही त्या त्या ठिकाणी अ, आत्मदहनाचा प्रयत्न करू. या- आमची एवढीच इच्छा आहे की अ, ब- ती मु- ज- मुलगी, पीडित मुलगी जी आहे ती एकदम सुखरूप त्यांच्या आईवडिलाच्या घरी अ, स्वाधीन करावी पोलीस प्रशासनानं आणि लवकरात लवकर याचा पोलीस प्रशासनानं तपास लावावा. तर आणि ह्यांच्यानं जर म्हणजे एक चार ते पाच दिवसामध्ये जर हे प्रकरण त्यांनी जर व्यवस्थित नाही हाताळलं तर आम्ही पुढली कारवाई आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही अ, तीव्र अशा अ, भावनेने व्यक्त करू. अ, रस्ते रस्ते रस्त्यावर थांबवू किंवा आंदोलन करू किंवा इतकंच नाही तर आम्ही रेणापूर बंद करण्याचाही आम्ही इशारा देत आहोत.
तर या ठिकाणी निश्चितच अ, ग्रामीणचे आमदार आहेत धीरज देशमुख असतील अ, किंवा म्हणजे लातूर शहरामध्ये घडलेल्या घट- घटनासंदर्भात आमदार अमित देशमुख असतील, यांनी कुठल्याही पद्धतीने एस सी एस टीच्या म्हणजे अन्याय अत्याचारासंदर्भात किंवा अ, म्हणजे बलात्काराच्या संदर्भामध्ये किंवा म्हणजे अ, त्यांचा जे छळ झालेला आहे याच्या स- संदर्भात एकही शब्द उच्चारलेला अ, कुठं दिसत नाही, अशी त्यांनी या ठिकाणी भावना व्यक्त केलेली आहे. आणि fight for rights channel news चॅनलच्या माध्यमातून मी आमदार धीरज देशमुख यांना प्रश्न विचारतो की रेणापूर तालुक्यामध्ये त- तुम्ही दलितांच्या किंवा इथल्या अ, आया बहिणीच्या संरक्षणासंदर्भात पोलीस प्रशासनाला अ, म्हणजे काही सूचना अद्यापर्यंत केल्यात का, किंवा मग अ, म्हणजे गरिबाचे लोक मेले काय हरकत नाही, फक्त मतदान मागायला तेवढं यायचं का, अशा पद्धतीने जनतेचा प्रश्न आहे. हा जनतेचा प्रश्न आमदार धीरज देशमुख यांना विचारत आहे. कारण धीरज देशमुखला कॉल लावल्यानंतर अ, आमदार धीरज देशमुख यांना कॉल लावल्यानंतर अ, ते त्यांचा कॉल त्यांचे पीए उचलतात किंवा त्याच्या पीएचे पीए उचलतात, अशी भूमिका आहे. आणि त्यांना सर्वसामान्याच्या प्रश्नाकडे अ, म्हणजे अ, लक्ष द्यायला वेळ नाही. फक्त बर्थडे वगैरे कुण्या कार्यकर्त्याचा असेल किंवा लग्न समारंभ असेल तर त्या लेटर पॅडवर त्यांना शुभेच्छा दे- देत असतात, त्याच्यावरच लोक खुश होत असतील कदाचित, परंतु सर्वसामान्य लोक निश्चितच अ, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस लोकप्रतिनिधी काय करत आहे हा देखील प्रश्न या ठिकाणी निश्चितच निर्माण होत आहे. अ, थांबतो या ठिकाणी. आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अ, आणि यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला निश्चितच कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
आता इथं काय दिलं त्याचं काय रिस्पॉन्स?
नाही, इथं त्यांनी हे केलेलं.